कोणताही शिरा म्हटला किंवा मग पुरणपोळी म्हटली म्हणजे साजुक तूप हे आलंच आणि ते आपण बाजारातून न आणता घरच्या घरी अतिशय चांगल्या पद्धतीने कसं बनवायचं आहे तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये हा स्किप न करता पूर्ण बघा. घरच्या घरी तुम्ही रोजच्या दुधातून साय साठवून तूप कशा पद्धतीने बनवू शकतात आणि तेही अगदी छान पद्धतीने शुद्ध तूप असतं. आपण बाजारातून आणतो तर त्यामध्ये काही भेसळ वगैरे असते, त्यामुळे आपल्याला ते वापरायची इच्छा होत नाही किंवा त्या तुपाचा वगैरे वास येतो. तर त्यामुळे तुम्ही आता घरच्या घरी अशाच पद्धतीने तूप बनवून बघू शकतात. अगदी छान प्रकारे ते तयार होतं, नक्की बनवून बघा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि तूप बनवूया. तर त्यासाठी बघा इथे मी ही 8 दिवसांची साय माझी साठलेली आहे. तर नेहमी बघा जेव्हा तुम्हाला तूप बनवायचं असेल त्या दिवशी आज सकाळी तुम्ही ते तुपाचं जे काही भांडं असेल ज्यामध्ये काढलं असेल ते वर काढायचं आहे. तर त्यामुळे बघा काय होईल हे तुम्ही बघू शकतात, वर कसं फुलून आलेलं आहे. तर ते फुलून येतं आणि अशा पद्धतीने फुलून आल्यानंतर मग तुम्ही ते मिक्सरच्या भांड्यातून आपल्याला मग फिरवायचं आहे. नेहमी लक्षात ठेवा, कमीत कमी 5 ते 6 तास आधी तूप बनवायच्या आधी तूप साय ही आपण फ्रीजमधून काढायची आहे. तर ती कशा पद्धतीने साठवायची, तर सुरुवातीला बघा जे काही भांडं असेल तुमचं त्यामध्ये थोडं दही टाकायचं आणि दररोजचं तुम्ही त्यात साय टाकून हलवत राहायचं आणि साठवायची. आता बघा हे जास्त आहे त्यामुळे 2 भांड्यांमध्ये मी हे म्हणजे दोनदा करून मी हे हलवून घेणार आहे. तर सुरुवातीला मी इथे बघा 2 पातेले घेतलेले आहेत आपल्याला लागणार आहे आणि इथे मी हे थंड पाणी आहे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं ते देखील आपल्याला लागणार आहे. तर आता चला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी बघा ही जी साय आहे तर दोनदा मी हलवून घेणार आहे, जास्त होईल एकाच भांड्यात म्हणून तर अर्धी अर्धी मी टाकून घेणार आहे. तर अर्धी साय टाकल्यानंतर आपल्याला बघा सुरुवातीला पाणी न टाकता आधी ते हलवायचे आहे. तर आता मी हे टाकून घेणार आहे. या पद्धतीने नक्की एकदा बनवून बघा, तुमचं तूप हे खूपच छान येतं आणि घरगुती असल्यामुळे त्याचा वासही येत नाही. आणि तुम्हाला जास्त दिवस जर का तुमची साय साठली असेल आणि जास्त दिवस तूप तुम्हाला साठवून ठेवायचं असेल तर त्यासाठी काय करायचं ते देखील मी तुम्हाला पुढे सांगितलेलं आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा आता मी हे अर्धी साय आता इथे टाकून घेतलेली आहे, ती मी आता हलवून घेणार आहे. सुरुवातीला पाणी न टाकता थोडं हलवायचं आहे 2 मिनिट आणि नंतर मग पाणी टाकून हलवायचं आहे, जेणेकरून आपलं लोणी हे बरोबर वर येतं. तर त्यासाठी आता बघा नेहमी ही टीप लक्षात ठेवा, लोणी वर यायला हवं म्हणजे उन्हाळ्यात जर का तुम्ही बनवत असाल तर थंड पाण्याचा वापर करायचा आहे. तर हे बघा पाणी न टाकता आधी मी हलवून घेतलं आहे. आता यामध्ये 1 ग्लास पाणी मी इथे टाकणार आहे आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा 2 मिनिट फिरवून घेणार आहे, म्हणजे आपलं संपूर्ण लोणी हे वर येतं.
म्हणजे पाणी खाली राहतं आणि लोणी हे बरोबर वर तरंगत असतं. तर ते मी आता तुम्हाला दाखवते. हे तुम्ही बघू शकतात पाणी अगदी खाली आहे आणि लोणी बघा किती छान असं वर आलेलं आहे. आता बघा आपल्याला हे जे आहे तर एका पातेल्यात काढायचं आहे. ह्या पातेल्यात आधी आपल्याला खाली थोडं अर्धा ग्लास थंड पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं लोणी हे खाली पातेल्याला चिकटणार नाही. जास्त थोडंफार ते चिकटतं पण जास्त प्रमाणात चिकटत नाही. आता हे आपण हलवून घेतलेली साय आहे तर ते त्यात टाकून घ्यायचं आहे. आता हे टाकून झाल्यानंतर पुन्हा दुसरी जी राहिलेली साय आहे आपली शिल्लक ती देखील मी अशाच पद्धतीने पातेल्यात टाकून सॉरी मिक्सरच्या भांड्यात टाकून हलवणार आहे. त्याआधी बघा एक गोष्ट सांगायला विसरले, आपल्याला गरम पाणी देखील लागणार आहे. मी बाजूला ठेवलेलं होतं तर ते कशासाठी, आपलं साईला हात लागल्यामुळे चिकट होतं, त्यामुळे पटकन आपण गरम पाण्यात बुडून ते हात आपले चिकट असतात तर ते व्यवस्थित करू शकतो, म्हणून आपल्याला गरम पाणी देखील बाजूला ठेवायचं आहे. तर ते मी इथे ठेवून घेतलेलं होतं, गरम करून झालेलं आहे. दुसरं भांडं देखील बघा छान असं मी साय हलवून घेतलेली आहे पाणी टाकून नंतर. आता हे देखील आपल्याला या पातेल्यात टाकून घ्यायचं आहे. आता एक टीप लक्षात ठेवा, तुम्हाला जर का जास्त दिवस तूप साठवून ठेवायचं असेल तर त्यासाठी तुम्ही हे जे काही लोणी आपलं तयार होणार आहे तर ते 2 ते 3 पाण्याने आपल्याला धुवायचं आहे. त्यामुळे तुमचा ह्या लोण्याचा वास येत नाही आणि परिणामी तुमचं तूप देखील एकदम छान येतं, सुवासिक येतं आणि त्याचा वास देखील छान यायला म्हणून काय काय अजून तुम्ही टाकू शकता ते देखील मी पुढे सांगणार आहे. तर इथे बघा आता हे जे काही थंड पाणी आहे तर ते थोडं थोडं करून 2 ते 3 पाण्याने आपल्याला धुवायचं आहे. थंड पाणी टाकल्याबरोबर तुम्ही बघू शकतात लोणी कसं बरोबर वर आलेलं आहे आणि गोडा होतं मग ते. तर ते मी इथे आता करून घेणार आहे. तर बघा आता अशा पद्धतीने मी ते हलवून घेणार आहे आणि हे जे पाणी आहे तर ते आपल्याला दुसऱ्या पातेल्यामध्ये सॉरी लोणी आहे तर दुसऱ्या पातेल्यात आपल्याला चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचं आहे. तर ते मी इथे आता काढून घेणार आहे. लोणी वर आल्यामुळे अगदी सहजपणे ते निघतं आणि राहिलेलं जे आहे पाण्यातलं तर ते तुम्ही गाळून घेऊ शकतात गाळणीने वगैरे आणि ते याच्यात टाकून घ्यायचं आहे. आता हे संपूर्ण लोणी मी यामध्ये काढून घेणार आहे आणि मग या पातेल्यात पाणी टाकून आपण 2-3 पाण्याने ते धुवून घ्यायचं आहे. लोणी बघा इथे मी काढून घेतलेलं आहे. आता पाणी टाकून टाकून मी 2 ते 3 पाण्याने धुणार आहे. आपलं पाणी तिसऱ्यांदा ज्या वेळेला आपण हे लोणी धुतो तर स्वच्छ निघतं थोडं पाणी, म्हणजे आपलं हे तुपाचा जो काही आहे तर वास येणार नाही. तर ते मी आता इथे धुवून घेणार आहे. आणि ही जी काही आहे तर यामध्ये थोडं दही टाकलेलं असल्यामुळे हे ताक तयार होतं. तर ते कसं होतं, पातेलं हे फुल भरायचं आहे बाजूला जे दिसत असेल ते, तर त्यानंतर वरचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 तास वर ठेवलं म्हणजे आपली मस्तपैकी साय तयार होत, सॉरी ताक तयार होतं आणि त्यापासून तुम्ही कढी बनवू शकता. आता हे बघा, हे लोणी मी आता इथे धुवून घेणार आहे आणि लक्षात ठेवा, पाणी थोडं जास्तच ठेवायचं आहे. थंड पाण्याचा वापर तुम्ही करायचा आहे, म्हणजे लोणी आपलं छानपैकी धुतलं जातं आणि त्याचा वासही येत नाही. तर बघा, 2 ते 3 पाण्यानंतर तिसरं पाणी ज्या वेळेला आपण टाकणार आहोत त्यानंतर मी तुम्हाला दाखवते लोणी बाजूला होतं आणि चांगलं पाणी कसं निघतं तर ते दाखवणार आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, लोणी आपलं धुवून झालेलं आहे आणि शुद्ध पाणी निघालेलं आहे. आता हे पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे. त्यानंतर मी हे गॅसवर तापवायला ठेवणार आहे आणि तुमचं तूप हे तुम्हाला रवाळ यायला हवं आणि वासही यायला नको म्हणून अजून एक टिप सांगणार आहे, तर व्हिडिओ बघा. तर इथे थोडा व्हिडिओ स्किप झालेला होता. एकदा लोणी वर आल्यानंतर त्याला आपल्याला मस्तपैकी उकडी आल्यानंतर बारीक फ्लेमवर आपल्याला अशा पद्धतीने तापवायचं आहे. तर हे 5 मिनिटांचा माझा व्हिडिओ स्किप झालेला होता. तर हे बघा तुम्ही, साधारण 10 मिनिटांनंतर ह्या पद्धतीचं हे तूप तयार होतं. आता बघा, ज्या वेळेला तुमचं तूप म्हणजे 5 मिनिटांनंतर तुम्ही बंद करणार असाल त्यावेळेला यामध्ये विड्याचं पान तुम्ही टाकू शकतात, याने देखील छान वास येतो. त्यानंतर तुम्ही लवंग देखील टाकू शकतात किंवा मग तुमचं तूप तुम्हाला जर का रवाळ हवं असेल तर तूपचा गॅस ज्या वेळेला तुम्ही बंद करत असाल त्यावेळेला त्याच्या अगदी 2 मिनिट आधी तुम्ही चुटकीभर मीठ त्यामध्ये टाकू शकतात, म्हणजे तुमचं तूप हे अतिशय रवाळ येतं. पण मला हे तूप पूजेसाठी वापरायचं आहे त्यामुळे मी त्यामध्ये मीठ टाकलेलं नाही. तर हे बघा, साधारण 15 ते 20 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात या पद्धतीचं हे तयार झालेलं आहे. आणि अधूनमधून तुम्ही सारखं असं हलवत राहायचं आहे, कारण हे जे काही आहे तर खाली लागू शकतं तुमची, आम्ही बेरी म्हणतो त्याला, जो चोथा असतो लोण्याचा, तर ते लागू शकतं म्हणून तुम्ही हलवत राहायचं आहे. आणि अजून बघा, साधारण 5 मिनिट तरी याला लागणार आहेत. मी 2 मिनिटभर याला असं हलवत राहिलं आहे आणि लो फ्लेमवरच याला छानपैकी जर का तापवलं तर खाली लागत नाही आणि नंतर पातेलं घासायची तुमची मेहनतही तुम्हाला जास्त लागत नाही नंतर मग. तर हे बघा, अजून साधारण 5 मिनिट तरी याला लागणार आहेत, तर ते मी आता तापवून घेणार आहे. आणि 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान असं आपलं हे तूप तयार झालेलं आहे. आता गॅसची फ्लेम बंद करून टाकायची आहे आणि त्यानंतर पूर्णपणे थंड झाल्यानंतर कोणत्याही भांड्यात तुम्ही हे गाळून ठेवू शकतात आणि छानपैकी मस्त तुमचं घरच्या घरी साजूक तूप तयार होणार आहे. तर नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कसा वाटला ते कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर हे बघा, गाळल्यानंतर मी एका म्हणजे डब्यामध्ये गाळलेलं आहे आणि त्यानंतर झाकण ठेवून याला ठेवून द्यायचं आहे आणि तुम्ही कधीही वापरू शकतात.